मी साक्षी तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मनापासून खूप सारं स्वागत करते. सकाळ सकाळचा व्लॉग सुरू होतो आहे आणि आत्ता पावसाचे दिवस सुरू झालेले आहेत. तर लहान बाळ म्हटलं की त्याचे कपडे वगैरे खूप महत्त्वाच्या गोष्टी राहतात ह्या सगळ्या, आणि आजार वगैरे हे तर जास्त प्रमाणात असते. तर इकडे झोपवलेले ती म्हणजे खेळती आहे आणि माझी सकाळची सगळी तिला पाहत पाहत किचनमध्ये कामच सुरू आहेत. आणि तिला मी रोज खेळणी हातात देते, काही ना काही ते तिचं खेळणं असतं तिच्या हातामध्ये. आणि आता मी तिला आज पहिल्यांदाच कापणी हातात दिली, म्हणजे खाण्यासाठी काहीतरी दिलं तर ती खूप छान प्रकारे खात होती. तर मग तिच्या हातात दिलं, ती चोकत बसलेली. तोपर्यंत म्हटलं आता किचनमधली आपली बाकीची काही कामं असतील ती आवरावी, कारण पाऊस येऊ नये आणि घरात काय असेल तर पटकन आवरून घ्यावं, कारण कपडे वगैरे वाळली पाहिजेत. तर मग इकडे सगळं भाजी वगैरे बनवली आणि सगळा स्वयंपाक करून ठेवला, नाश्ता वगैरे बनवला ह्यांना आणि नाश्ता वगैरे तयार करून सगळ्या गोष्टी ठेवल्या. आणि किचन नंतर आता आवरून घेते. अरेच्या बाहेर आले तर काय बघते, पाऊस तर सुरूच आहे आणि अशा चिकचिकीत म्हणजे अशा पावसाच्या वातावरणात बाळाचे कपडे कशी वाळवणार, आणि ती तर 5-5 मिनिटाला सू करते. तर आता कसं होणार, एक थोडा वेळ मनात प्रश्न आला आणि आतमध्ये जाऊन पाहते तर रात्रीचे पण तिचे कपडे वाळले नाहीत. पाहते तर सगळे ओलेच आहेत. आता कसं करणार, एक थोडा वेळ विचार केला, बाहेर आले, बाहेर सुकत घालावी म्हटलं तर बाहेरचे कपडे पण होते रेग्युलरची, ती पण सुकलेली नाहीत. मग आता कसं करणार, ही पण कपडे सुकली नाहीत. बाळाला तर 5-5 मिनिटाला कपडे लागतात आणि रेग्युलर डायपर तर आपण नाही यूज करू शकत. आणि तिचे कपडे मी बाजूला पण काही ठिकाणी वाळत ठेवलेली, तिथे येऊन पाहते तर ती पण वाळलेली नाहीत. तर आता कसं करणार, तर मग म्हटलं अगोदर तिला आंघोळ घालून घ्यावी. इकडं आंघोळीला तिला हीटर लावला, तोपर्यंत पाहते तर काय इथे मला एक जे की आम्ही यूज करत नाही अशी एक वस्तू दिसली. म्हटलं ह्याचं काहीतरी आपण करू शकतो. माझ्याकडे धागे पण होते, तर म्हटलं चला कपडे पण सुकत नाहीत तर काहीतरी करावं बसल्या बसल्या. मग इकडे घेतलं. आणि तुमच्याकडे जर पण डिझेलचं वगैरे बकेट असतं ते आपण बादली म्हणून यूज करतो, त्याचं जे टोपण असतं त्याचंही तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जे की उपलब्ध आहे त्या प्रत्येक गोष्टीचं तुम्ही प्रयत्न केला तर नक्कीच करू शकता. तर माझ्याकडे हे होतं, तर मग याला म्हणजे थोडं साफ करून घेतलं मी आणि मग ह्याला म्हणजे थोडंसं हे लूज होतं, म्हणजे थोडी वाकण्याची शक्यता होती, मग ह्याला पॅक करून घेतलं आणि इकडे मी तयार करायला घेते. माझ्याकडे धागे अगोदरच मी आणलेले होते.
आणि माझा पांढरा धागा जो आपण दोरा असतो तो सापडत नव्हता, मग ह्या धाग्याचा कुठेतरी मला उपयोग करायचा होता आणि आज त्या सगळ्या वस्तू उपयोगाला आल्या. आणि हेही पडलेलं होतं, विदाऊट यूज होतं, तर मग ते घेतलं. आणि इकडे सगळी तयारी म्हणजे करून अगोदर दोरे वगैरे घेतले आणि ते सगळं बांधून घेते. आणि कारण असं अडकवायला पण वरती पाहिजे, खाली लोंबकळतं, मग इकडे अगोदर वरती दोरे बांधून घेते, जसं की वरती अडकवायला येईल. आणि एकाच बाजूने नाही बांधणार आहे, 6 पदर करणार आहे, कारण जास्त ते ढिल्लं होऊ नये किंवा खाली येऊ नये आणि त्याला जास्त वरती आपण अडकवल्यानंतर हुकला त्याला जास्त लोड होऊ नये, म्हणून असे 4 पदर, अजून एक पदर बांधून घेते, असे 6 पदर बांधून घेते. <coughs> आणि आपल्या शक्यतो सगळ्यांकडेच स्टँड असतात, पण आपल्या जे गावात राहतो, गावातली लोकं असतात त्यांच्याकडे ह्या गोष्टी भरपूर म्हणजे प्रमाणात नसतात, शक्यतो नसतातच त्यांच्याकडे. मग हे आपल्या गावठी म्हणजे गावाकडच्या लोकांसाठी हे काहीतरी उपयुक्त ठरणार आहे. आणि आपण जे सिटीत राहतो किंवा आपण बाहेर जर राहत असेल तर आपल्याकडे स्टँड शक्यतो असतं, पण स्टँडने काय होतं की सगळे कपडे एकत्र असतात, मग त्याच्यातून कपडे म्हणजे सुकायला थोडा प्रॉब्लेम येतो. आणि हे कसे मी कपडे थोडे खालीवरती त्याचे दोरे जे आहेत ते खालीवरती बांधणार आहे, तर त्याच्यामुळे छान प्रकारे कपडे वाळाचे वाळले जातील. आणि पावसात खूप जास्त प्रमाणात बाळ सूक पण करतं, त्याच्यामुळे मग ही गोष्ट खूप अत्यंत गरजेची आहे. जर मी कपडे तिची दोरीवरती टाकले तर ती पण लवकर सुकणार नाहीत, कारण त्याच्या 2 बाजू होतात. तर मग इकडे मी एकच बाजू ते अडकवणार आहे, ती लोंबतं राहणार आहे, त्याच्यामुळे एकदम पटकन ते सुकायला प्रॉब्लेम येईल. आणि जर <laughs> फॅन असेल तर मग तर शक्यतो ते पटकन सुकून जाईल. आणि लहान बाळांचं म्हटलं की कपडे म्हणजे वेळेवरच लागतात आणि आपण रेग्युलर डायपर तर नाही यूज करू शकत आहे, तर मग त्याच्यामुळे हे खूप छान ट्रिक आहे. आणि तुमच्याकडे जरी असेल, तुमच्याकडे कोणतंही साहित्य असू द्या, एक डब्याचं टोपण प्लॅस्टिकचं असावं, त्यालाही तुम्ही बोळं पाडून म्हणजे दोऱ्याने अशा गोष्टी गाठ वगैरे बांधून करू शकता. खूप खूप म्हणजे अनादर वे पण आपण त्याच्यासाठी यूज करू शकतो. हे माझ्याकडे होतं, त्याच्यात मी हे यूज केलेले आहे. आणि तुमच्याकडे जे असेल त्यात तुम्ही तो म्हणजे वापर करू शकता. तर मग इकडे मी खालीवर खालीवर धागे बांधून घेणार आहे, कारण कपडे खाली एक लेवल असतील तर लवकर सुकायला थोडं प्रॉब्लेम येईल, आणि खालीवर असतील तर पटकन सगळ्यांना हवा वगैरे लागून मग ते सुकून जातील. <coughs> तर इकडे पटपट सकाळ सकाळच मी ह्या तयारीला लागले, कारण पाऊस बाहेर गेले तर पाऊस खूप जास्त प्रमाणात येत होता, म्हणजे दिवसभर पाऊस, एक 2-3 दिवस झालं दिवसभर पाऊस चालू आहे आणि कपडे वाळवायला खूपच जास्त प्रॉब्लेम येतोय. आणि कूलर फॅन म्हटलं तर पावसाच्या दिवसात लाईट वगैरे जात असते, तर मग वाऱ्याला हे मी अडकवलं तर मला म्हणजे की अडकवायला सोपं जाईल. जसं की मी दोरी वगैरे बांधली तर मला ते प्रत्येक वेळी आत बाहेर नाही करता येणार आहे दोरी, तर मग हे मी सहज आत बाहेर नेऊ शकते. त्याच्यामुळे मी इकडं सगळे धागे जे होते ते खालीवरती बांधून घेतलेले, एक लेवल नाही बांधले, कारण एक लेवल जर बांधले तर सगळ्या जे कपडे आहेत, जे तिचे <coughs> पॅन्ट आहेत त्यांना हवा लागणार नाही. तर त्याच्यामुळे खालीवर खालीवर असे दोरे बांधून घेतले. आणि तुम्ही म्हणाल दोऱ्या कसं काय, फक्त दोऱ्यांनी कसं म्हणजे तिचे कपडे वाळवणार आहेस तू, मग त्यासाठी पण ट्रिक आहे. तुमच्याकडे जर चिमटे असतील, आपण कोणतेही चिमटे यूज करू शकतो. मी जे आपल्याला पेपरला लावलेले असतात ते एकदम ब्लॅक कलरचे असतात, I think तुम्हाला माहीत असतील, तर ते यूज करणार आहे कारण माझ्याकडे ते एक्स्ट्रा होते आणि ते एकदम पॅक बसतात तिला मग, कारण मी तिच्या कपड्यांना तेच यूज करते. आपले जे आहेत कपड्यांचे ते जरा ढिल्ले होतात, तिचे कपडे त्याने पॅक बसत नाहीत, पडतात, मग ते घाण होणार म्हणजे खराब होणार जरा. <coughs> तर त्याच्यामुळे मग मी ते यूज करते. तर त्याने एकदम तिचे कपडे असे पॅक राहतात, ते खाली वगैरे पडण्याचा विषय येत नाही. तर इकडे सगळं बांधून वगैरे झालेलं आहे, मी तुम्हाला शेवटपर्यंत दाखवते तयार कसं झालेलं आहे. तर आता माझं पूर्ण इकडे तयारी झालेली आहे, पूर्ण मी दोरं बांधून घेतलेले, धागे बांधून घेतलेले आहेत आणि खालीवर बांधलेले आहेत, तेही तुम्हाला दाखवते. तुम्हाला शेवट मी तिचे पूर्ण कपडे वगैरे कसे बसतात वगैरे हे गोष्टी दाखवेन, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हे काय करते मी, खालचं आणि वरचं ते दोन्ही हे आहेत राऊंडचे सर्कल आहेत ते एकदम पॅक करते, कारण वरच्या राऊंडला फक्त जास्त ताण बसू नये. जर ते तसं झालं तर मग ते वरचं मोडेल आणि खालचं तसंच राहील असं होईल. तर त्याच्यामुळे मग वरच्याला आणि खालच्याला दोन्हीला मिळून मी ते धाग्याने पॅक केलेलं आहे, कारण दोन्हीला समप्रमाणात लोड राहावा, म्हणजे की ओझं जे आहे तिच्या कपड्यांचं ते समप्रमाणात राहावं, म्हणून मग एक दोन्ही वरचं आणि खालचं सर्कल बांधून घेतलं मी. <coughs> आणि तिकडे पूर्ण तयार झालेलं आहे. थोडं कट करून घेते खालचं, खालीवर धागे करून घेते. <coughs> मला ह्यामध्ये ह्यांची थोडी मदत झाली, कारण एकटीला थोडं फार करणं शक्य नव्हतं, कारण ज्यावेळी मी ते चिमटे बांधत होते तर त्यावेळी थोडं ते मुश्किल होतं, तर ते सहज प्रमाणात होऊन गेलं, पण पटपट पटपट करून घेतलं. तर चला दाखवते मी. हे असं मी अडकवलेलं आहे वरती, खूप छान प्रकारे दिसतंय, पण खूप म्हणजे कपडे अडकवायच्या मनाने तर खूप छान दिसतंय. मग हे असं बांधून घेतलेलं आहे आणि तिचे कपडे अडकवलेले आहेत त्याला.
आणि खूप छान प्रकारे असे कपडे वाळणार आहेत, कारण एकाच बाजूने मी कपडे त्या चिमट्याला अडकवलेले आहेत आणि फॅन चालू केला आहे, त्यामुळे पटकन कपडे सुकतील. काहीतरी घरी बसल्या करावं म्हटलं तर खूप छान मला उपयोगाला आलं आहे. तुम्हालाही नक्की येईल, तुम्हीही ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.